नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार याबद्दलची तारीख, वार आणि वेळ आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी जे आहे नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि त्याचा GR सुद्धा 2 दिवसापूर्वी आलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आता जे आहे उद्यापासून म्हणजे शनिवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती जी आहे कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचे वितरण अखेर कृषी विभागाकडून 29 मार्चपासून म्हणजे शनिवारपासून करण्यात येणार आहे आणि 31 मार्चपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. आताची ही सर्वात मोठी या ठिकाणी बातमी होती. आणि नमो शेतकरी योजनेचे जे शेतकरी आतापर्यंत शेतकऱ्यांना जे आहे 5 हप्ते मिळालेले आहेत आणि उद्या म्हणजे शनिवारपासून 29 मार्चपासून जे आहे या हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर अशीच अपडेट जी आहे शेतकऱ्यांपर्यंत, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आम्ही देत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.